नमस्कार मित्रांनो, कशा पुढचा व्हिडिओ आपला. हे बघा, आबाय किती चांगलं दिसू लागलं. त्याच्यानंतर आपण इथं रोप टाकलं तर जाई लावली सुपर खतरनाक. हे बघा, हे अशी जाई तुम्ही जर असं बरं रोप जर टाकसाल ना, हे बघा, मी आहे का नाही पालक टाकलेली आहे इथं, इकडे मेथी टाकलेली आहे आणि बस संत्र्याच्या जरा संत्र्याच्या जागेत टाकलेलं आहे. आणि एका बाद एक, एका बाद एक टाकणं चालू आहे. म्हणजे रोप एका मागं एक, म्हणजे आरामानं आपण काही एका दमान थोडी खातो पुरा भाजीपाला, आरामन आरामन खातो ना. तर त्याच्यासाठी तर त्याला आहे का नाही, हे आहे का नाही जाई आणलेली आहे. हे बघा, एक नंबर जाई आहे. याच्यातून डुक्कर नाही येत ना काहीच नाही आहे, ना बकरी येत ना बैल येत, याला पाहूनच भीती आहे जाईले. अशी जाई आणा तुम्ही, तुम्ही जर रोप गिप लावसाल तर. तर पहा तुम्ही हे जाई किती चांगली आहे. तर मित्रांनो, हे आपले झाड संत्र्याचे झाड दाखवतो तुम्हाला. आपले झाडं बघा कसे बनलेले आहे, टाप टाप संत्र्याचे झाडं बनलेले आहे. हे बा, माया एवढं झालेलं आहे. आता मी 6 फूट आहो, म्हणजे 6 म्हणतो 5, 5 5.5 फूट. तर पहा किती मोठं झालं झाडं, चांगलं एक नंबर. तर मित्रांनो, तर मी आता असाच व्हिडिओ काढू लागलो शेतीतलं. मी तुम्हाला माहिती देऊ लागलो जरा जरा काय काय टाकलेलं आहे. इथं मक्का टाकला, गव्हातनी मक्का पण टाकलेला आहे मी. हे बघा, मक्का डुकरानं खाल्ला होता, डुकरानं खाल्ला होता. आता दुसरा टाकला, दुसरा आला. आता खाते का काय, आता काय खायला धतुऱ्या गवत आहे. तर हे आपला गहू बघा, आपण आहे का नाही संत्रातनी मित्रांनो, संत्रात गहू टाकला आपण. आणि संत्र्यातला गहू म्हणजे लहान आहे म्हणून टाकला बरं. मोठं जर असलं, मोठे जर संत्र जर असले म्हणजे तरी लय मोठाले, चांगलेच मोठे झाले आहे, त्याला फळे नाही तर मग आहे का नाही आपल्याला आहे का नाही ते त्याच्यातनी लावायला पुरत नाही गहू, काऊन की ते घरीच सोंगा लागते, घरीच सोंगा लागते, मग ते घरी सोंगायला पुरत नाही. तर तुम्ही आहे का नाही जर तुमच्या शेतात जर वावरात जर संत्र जर असले तर तुम्ही काय करा, कमीत कमी डोक्या एवढे जर असेल आपल्या संतर तर तुम्ही गहू टाका त्याच्यात, नाही तर टाकू नका. आणि काय जास्त दिवस टाकू नका संत्रातनी. जर आता एक वर्ष जर यायला लागलं आपलं फळं, संत्रं गिंत्रं जर येत असेल एका वर्षात तर तुम्ही आहे का नाही त्याच्यातनी संत्र्याच्या जागेतनी काहीच नका टाकू, काऊन की जे ताकद आहे का नाही, जे ताकद भेटते, जे मातीपासून ते ताकद भेटते संत्र्याले, ते कमी भेटते. म्हणजे ते आहे का नाही, जे फळाचा जे तोडा असते ते आहे का नाही कमी निघते. कमी नाही निघायला पाहिजे आपल्याला, जास्त निघायला पाहिजे. त्याच्यातनी कमी उत्पन्न घ्यायचं त्या खाली जाग्यातनी, काऊन की स्पेशल आपण ती जागा संत्र्यासाठी सोडलेली असते. त्याच्यानंतर बघा आपण आहे का नाही हळद बी लावली होती. हे बघा हळद, तुम्हाला झूम करून दाखवतो हळद. झूम काही होत नाही. हे बघा हळद. म्हणजे जरा जरा आपण शेतकरी हो ना, शेतकऱ्याला आहे का नाही कोणचं पीक टाका लागते, काऊन की शेतकऱ्याला विकत घ्यायचं कामच नसलं पाहिजे. भोकाला जावं लागते का आपल्याला बाजारात फजारात? मग शेतकऱ्याला टेन्शन घ्यावंच लागत नाही. शेतकऱ्याला प्रत्येक प्रत्येक गोष्टी भेटून जाते. तर मित्रांनो पहा, इकडे आपण आहे का नाही हे गहू टाकलेला आहे, दुसरा गहू टाकला आपण 10 एकर गहू. तर कोणी मला बरेच जण कमेंट करून सांगते मला किती एकर जमीन आहे तुझ्याकडे, असं तसं. 20 एकर जमीन आहे बा माझ्याकडे. मी त्याच्यातच शेती, गहू टाकतो, हरभरा टाकतो, त्याच्यात सगळे उत्पन्न. तर असा आपला व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जर चांगला वाटला असेल आणि तर लाईक शेअर करा. आता पिंकरचा टप्पा बदलतो मी, पिंकर बदलणं चालू आहे. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.